साहित्य संस्कृती शेती विचार सोशल फाउंडेशनच्या वतीने शोकसभा आयोजित. बेडकिहाळ दिनांक सोळा येथील साहित्य संस्कृती शेती विचार सोशल फाउंडेशनच्या वतीने फाउंडेशनचे सदस्य एम एस चौगले बेडकिहाळ, निवृत्त प्राध्यापक आजीर सगरे निपाणी, सदस्य के व्ही बंडा जोशी यांच्या पत्नी वसुंधा जोशी ने चंद्राबाई चौगले यांच्यासाठी शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी सुरेश देसाई हे होते, तर फाउंडेशनचे अध्यक्ष डी एन दाभाडे प्रमुख होते. उपस्थित सदस्य अध्यक्ष यांच्या हस्ते एम एस चौगले व वसुंधा जोशी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी कलगोंडा पाटील, एस बी निंबाळकर यांनी शोकसभेला उद्देशून आपले विचार मांडले. तर प्रशांत चौगले यांनी समतावादी प्रबोधन प्रसाद कुलकर्णी यांनी पाठवलेला संदेश वाचन केले. तर डी एन दाभाडे यांनी एम एस चौगले हे पुरोगामी विचाराचे व पुरोगामी वारसा जपणारे, सर्व धर्म समान आहेत, इतरत्र धर्म कमी लेखू नये असा संदेश देणारे गांधी विचाराचे पुरोगामी नेते होते. तर अजित सगरे हे या परिसरात एक चांगले साहित्यिक व वक्ते म्हणून प्रसिद्ध होते. याचबरोबर वसुंधा जोशी या आदर्श माता होत्या. अध्यक्षस्थानी बोलताना सुरेश देसाई म्हणाले, आमच्या फाउंडेशनमध्ये प परखड पण आपले मत व्यक्त करणारे, वाईटाला वाईट म्हणणारे, चांगल्याला चांगले म्हणणारे, फाउंडेशनसाठी सतत झटणारे, फाउंडेशन कुटुंब प्रमुख असलेल्या कुटुंबाचा आधार युक्तीने गमावलेचं वाईट वाटते. त्यांचे विचार असेच पुढे ठेवून फाउंडेशन चालत राहावे असे ते पुढे म्हणाले व दोन मिनिट शांत राहून मृतात मृतात्म्यास श्रद्धांजली अर्पण केली. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ.